Hi friends, welcome back to my channel Create with Kalpana. बघा, इथं तुम्ही पाहू शकतात एक नवीन मंदिर झालेलं आहे एकलिंगेश्वर आणि तिथं ह्या बायका दोन लोटा जल इथं वाहत आहेत. आणि मी तुम्हाला आज सांगणार आहे की माझ्या मुलीचा बड्डे आहे आज 2 तारीख आणि ती इथं माझ्याजवळ आहे आणि तिला खूप मी मिस करत आहे, म्हणून मी देवाकडे तिची प्रार्थना करण्यासाठी गेलेले होते आणि त्यांचं पूर्ण अभिषेक होईपर्यंत मी वाट बघत होते. एक मुलगी आईला सोडून जेव्हा शिक्षणासाठी किंवा कशासाठी बाहेर जाते, त्यावेळेस तिची खास मैत्रीण बाहेर जाते हे तिच्या मुलीलाही लक्षात येत नाही. आणि कसं राहतं, आईचं आणि मुलीचं बंधन हे अतूट असतं. आणि मला असं काहीच केला करमत नव्हतं, ती जवळ नव्हती आणि पहिल्यांदा तसं झालं होतं की ती माझ्याशिवाय बाहेरगावी राहिलेली होती आणि पहिला वाढदिवस होता तिचा. मी जाऊ शकत होते, पण काही कारणास्तव मी जाऊ शकले नाही. आणि मग मी काय केलं की तिथं भीमाशंकर मंदिरात गेले आणि तिथं जाऊन तिच्यासाठी पूर्ण पंचामृताने अभिषेक घातला. आणि तिथला काय मी व्ह्यू घेऊ शकले नाही, माझ्यासोबत कोण नव्हतं आणि मी ट्रायपॉड नेला नव्हता त्यामुळे, आणि खूप गर्दी होती त्यामुळे मी शूट घेऊ शकले नाही. त्यानंतर मी इथं आलेली आहे. बघा, मी पहिल्यांदाच आलेली आहे इथं आणि या सगळ्या जणी देवाची पूजा करत होतात, महादेवांची पूजा करत होतात शनिवारी पण, आणि दोन लोटा जल घालत होत्या आणि त्यांनी सगळी यथासांग पूजा केलेली होती. आणि बघा, मी तेच सांगत होते की माझ्या दोन दोन महादेवाचं मी दर्शन केलं आणि माझ्या मुलीला उदंड आयुष्य दे आणि माझं पण आयुष्य दे म्हणून सांगितलं, निरोगी राहू दे. आणि तिच्यासाठी मी प्रार्थना केली आणि खूप खूप आशीर्वाद असावे तिला आणि खूप प्रगती करावी अशी माझी इच्छा आहे. आणि देवाने ती प्रार्थना समजून घ्यावी, तिच्या त्या ह्याच्यात करिअरमध्ये ती फार मोठी व्हावी. आणि कसं असतं, एक मैत्रिणीला आपण जसं सांगतो तसं त्याप्रमाणे आपण तिला सांगू शकतो आणि त्यामुळं की नाही भरपूर असं आपण तिला काही करू शकतो. आपलं बालपण तिच्यामध्ये आपण बघतो. ती राहिल्यापासून मला असं वाटत होतं आणि मी तिला जेवढं काही लहान असताना देऊ शकले नाही तेवढं आता मला तिला तिनं जे म्हणेल ते.